तुम्हाला माहिती आहे का की आपण मधाने दात घासले तर आपले दात अक्षरशः चमकायला लागतात, कारण मध हा दातांवरचा अनावश्यक जो लेअर आहे ना तो कफघ्न कॅटेगरीचा आणि उष्ण असल्यामुळे तो काढून टाकतो. बऱ्याचदा पूर्वीच्या काळी अगदी हळद आणि मिठाने सुद्धा दात घासायचे आणि त्याच्याही पूर्वी राखेतून दात घासायचे, बरोबर, कोळशातून दात घासायचे. हळूहळू इव्होल्युशन होत गेलं, आपके टूथपेस्ट में कोयला है की आपके टूथपेस्ट में नमक है, याच्यापासून ते खूप वेगवेगळे प्रश्न विचारत आता लवंग मिरची सुद्धा टूथपेस्टमध्ये आलं, जणू काही मसाले भातच करून खातील की काय असं वाटायला लागतं. पण टूथपेस्ट ही संकल्पना पहिल्यांदा समजून घ्या. आयुर्वेदामध्ये काय सुंदर सांगितलेलं आहे, अर्कणे ग्रोध खदिर करंज कुकुभादिकम प्रात भुक्त्वाच मुद्वग्रम कषाय कटुतिक्तकम. तर याच्यामध्ये जो एक महत्वाचा शब्द पुढे जाऊन वापरलेला आहे, भक्षेत दंत पवनम दंत मांसान्य बाधयन, म्हणजे दंत पवनाचं भक्षण करायचं आपल्याला. तर दाताच्या आतमध्ये पण वायू असतो आणि तो वाढला नाही पाहिजे, याच्यासाठी तिथं तेल वापरलं गेलं पाहिजे. म्हणून गंडूष विधी आला, तोंडामध्ये थोडंसं तेल घेऊन तुम्हाला ते 2 मिनिट ठेवायचंय. तेलाशिवाय दार्ढकृत म्हणजे कठीणपणा येत नाही. जसं हाडांना तेल लागतं तसं हाडांपासूनच दात तयार होत असतात, दातांना सुद्धा तेल लागतं आणि दात घासण्यासाठी कषाय रसाचं मंजन असावं लागतं. ते असेल तर दाताच्या मांसांना सुद्धा म्हणजे हिरड्यांना सुद्धा बळ मिळणार आहे. आजकाल आपण काय करतोय, पुन्हा सोडियम लॉरेल सल्फेट असणारी पेस्ट वापरतो, जास्तीत जास्त फेस येतो, जास्त फेस आला की जास्त दात झिजतात, जास्त दात झिजले की पुन्हा दात सेन्सिटिव्ह झाले की त्यांची पुढची टूथपेस्ट येते. त्यामुळे तुम्हाला या दुष्ट चक्रातून बाहेर पडायचं असेल तर आयुर्वेदाचा सल्ला वापरा आणि आपले दात स्वच्छ, निरोगी आणि सुंदर ठेवा.